वन हात सरळ टू हात सरळ थ्री येस येसळ फोर फाय हात जवळ आला पाहिजे सिक्स हात खालून येस सेवन येस एट नाईन टेन रिवर्स टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन हा तसेच हात एंटरलॉक स्टार्ट वन yes 2 three, four, 5 six, seven, 8, nine, ten, ten, nine, eight Seven six five four three two one relax. Third exercise Tanantra body relax start Pivarthi yes one dhonipal alternate two three yes four perfect फ सिक्स सेवन एट नाईन टेन व्हेरी गुड टेन नाईन एट फक्त टच करा हात सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन रिलॅक्स थोडं रिलॅक्स करा बॉडी पाठीमागे हात ठेवा आणि रिलॅक्स करा पुन्हा हेच तीन एक्सरसाइज रिपीट हात एंटर लाव हात समोर सरळ सरळ हात सरळ थ्री फोर फाय सिक्स सेवन एट आता परफेक्ट आहे नाईन टेन रिवर्स टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन रिलॅक्स चला सेकंड एक्सरसाइज स्टार्ट वन यस व्हेरी गुड टू जेवढं शक्य आहे तेवढं खाली जायचं आहे थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री व्हेरी गुड टू वन रिलॅक्स थर्ड स्टार्ट वन फक्त टच करा हात आणि खाली करा हात टू हात वरती थ्री फोर Five, six, seven, very good, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, very good, four, three, two, one, and relax. बॉडी थोडी रिलॅक्स करा टेन सेकंड करूया उजवा हात वरती ठेवा सगळेजण टू हा चला थ्री येस फोर फाय येस परफेक्ट सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स पार्टी खूप जात आहेत हां तुम्ही फाय फोर थ्री टू वन रिलॅक्स सेकंड हात कमरेवरती स्टार्ट वन हात कमरेवरती आणि पुढे जायचंय बस स्टार्ट वन येस टू एकत्र करा हा बरोबर चाललाय सगळे थ्री फोर परफेक्ट फाय डोकं खाली टच होत असेल तर टच करा सिक्स सेवन एट जेवढं शक्य आहे तेवढंच नाईन टेन Ten Nine Eight Seven Six Five Four Three Two One relax third exercise Has hmm. start टोटच वन येस टू थ्री फोर फाय सिक्स सेवन तुमचं जर डोकं तुमच्या गुडघ्याला टच होत असेल तर टच करा एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फो थ्री टू वन रिलॅक्स थोडेसे हात पाठीमागे ठेवा आणि बॉडी रिलॅक्स करा थोडं पाय तसेच ओपन राहू देत फक्त टेन सेकंड बस चला सोरा मॅडम पाय ओपन करा वन टूल्व थ्री फोर हा सरळ सरळ मॅडम हा फाय सिक्स सेवन येस एट नाईन पूर्ण हा तसा खाली, yes, खाली जाऊ दे हा खालचा टेन येस टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फो थ्री टू वन अँड रिलॅक्स कमी करा ना अंतर कमी करा अंतर कमी करा पायात ना हां चला हात कमरेवरती स्टार्ट वन टू थ्री फोर फाय सिक्स

हां चला स्टार्ट टो टच स्टार्ट थर्टी काउंट वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स फाय बटरफ्लायमध्ये या व्यवस्थित अप अँड डाऊन हा मी काउंट करणार आहे वन टू थ्री फोर तुमच आत तुम्ही तसच ठेवा खात फाय सिक्स सेवन एट टेन टेन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन हात पकडा पायाखाली हां सरळ बसा डीप श्वास घ्या श्वास सोडत खाली या होल्ड वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन अँड रिलॅक्स रिलॅक्स पाय समोर ठेवा सरळ बस बस, बस. पायामध्ये शोल्डर लेवल गॅप हात असे खाली थोडेसे पाठी जाऊ दे हात स्टार्ट वन राईट राईट टू सगळे एकत्र करा थ्री फोर फाय एक पाय मॅट वरती एक पाय जमिनीवरती आला पाहिजे सिक्स येस yes, बरोबर सेवन एट नाईन अशा मॅडम अजून थोडं पायातलं गॅप वाढवा खाली ठेवा हो पाय हा टेन येस yes, टेन नाईन एट सेवन बॉडीला तुम्हाला बॅलन्स करायचं आहे सिक्स फाय हा पान कुठे आहे मान कुठे आहे मान कुठे आहे हा फाय थ्री हा होते बॉडी तशी होते टू वन रिलॅक्स सगळं व्हेरिएशन चुकवलंय पाय जवळ गेले पाय लूज ठेवा लूज ठेवा जेवढे जमतील तेवढे लूज हात समोर ठेवा पाठीमागे ट्विस्टिंग करायचंय हा उजवा हा डावा हात पाठीमागे स्टार्ट वन हा टू यस थ्री फोर फाय सिक्स सेवन कमरेला ट्विस्ट करायचंय बस सेवन एट 9 10 सेवन एट नाईन टेन अँड रिलॅक्स रिलॅक्स डाव्या हाताने उजव्या पायाचा गुडघा पकडा साईड बेंडिंग स्टार्ट कंटिन्यू वन यस हा चेंज टू हा सरळ थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स हा सरळ जाऊ देत फाय फोर थ्री टू वन रिलॅक्स रिलॅक्स हात समोर ठेवा पुढे स्ट्रेच करा हळूहळू जाओ खाली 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 पुढे पुढे Hold one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, and relax mata paki